अध्याय तिसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागतसे सिद्धाची चरणा, विनवीतसे करजोडुनी जाणा भक्तिभावे करुनी. जय जयाजी सिद्धमुनी तूची तारक भवारणी, अज्ञान तिमिरनासोनी ज्योतिस्वरूप तूची होसी. अविद्या माया सागरी बुडालो होतो महापुरी, तव कृपा झाली यावरी तारिले माते स्वामिया. तुवा दाविला निजपंथ जेणे जोडे परमार्थ, विश्वपाळक गुरुनाथ तूची होसी स्वामिया. गुरुचरित्र सुधारस त्वा पाजिला आम्हास, तृप्त नभेगा मानस तृषा आणिक होतसे. त्वा केले उपकारासी उत्तीर्ण नभे वंशोवंशी, निजरूप आम्हासी दाविले की सिद्धमुनी. मागे कथा निरोपिलीसी अभिनवलीला दाविसी, पतिता करी विख्यातीसी वेदचारी बोलाविले. त्रिविक्रम मुनीश्वरासी बोधिले ज्ञानप्रकाशी, पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावी दातारा. ऐकोनी शिष्यांचे वचन संतोषले सिद्ध जाण, प्रेमभावे आलिंगोन आश्वासिले तये वेळी. धन्य धन्य शिष्यमौळी तुझ लाधिले अभीष्ट सकळी, गुरुची कृपा तात्काळी झाली आता परियेसा. धन्य धन्य तव वाणी वेध लागला गुरुचरणी, तू तरलासी भवारणी सकळाभीष्टे साधती. तुवा पुसिला वृत्तांत संतोष झाला आजी बहुत, श्री गुरु महिमा ख्यात अगम्य असे सांगता. एक एक महिमा सांगता विस्तारेल बहुकथा, संक्षेप मार्गे तुझ आता निरोपितो परियेसी. पुढे असता वर्तमानी तया गाणगाग्राम भुवनी, महिमा होतसे नित्यदिनी प्रख्यात रूपे जाणपा. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर, महिमा त्याचा अपरंपार सांगता अगम्य परियेसा. तया स्थानी असता गुरु ख्याती झाली अपरंपारू, प्रकाशत्व चहू राष्ट्री थोरू समस्त येती दर्शना. महिमा त्या मूर्तीची सांगता आम्हा शक्तिकैची, काया धरुणी मनुष्याची चरित्र केले भूमीवरी. भक्त येती यात्रेसी एक भावे भक्तीसी, श्री गुरुदर्शन मात्रेसी सकळाभीष्टे पावती. दीन होती श्रियायुक्त वांझेसी होय पुत्र त्वरित, कुष्ठे असे जो पीडित सुवर्ण होय देह त्याचा. अक्षहीना अक्षयेती बधिरकर्णी ऐकती, अपस्मारादी रोगजाती श्री गुरुचरण दर्शने.
परीस लागता लोहासी, सुवर्ण होय तात्काळेसी. श्री गुरुकृपा होय ज्यांसी, सकळाभीष्टे पावती. ऐसे असता वर्तमानी, उत्तरदेशी माहुरस्थानी होता एक विप्रधनी, नावतया गोपीनाथ. तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेक वृत्ती. दत्तात्रेयासी आराधिती स्त्री पुरुष दोघे जण. पुढे झाला आणिक सुत, तयाचे नाव ठेविले दत्त. असती आपण धनवंत, अति प्रीती पुत्रावरी. एक पुत्र तया घरी, अतिप्रीती तयावरी. झाला पाच संवत्सरी, व्रतबंध केला त्यासी. वर्षे बारा होता त्यासी, विवाह करीती प्रीतीसी. अतिसुंदर नोवरीसी, विचारुनी प्रीती करे. मदनाचे रती सरसी, रूप दिसे नोवरीसी. माता पिता अतिहर्षी, पाहोनिया आल्हादती. दंपत्ये एकची वयासी, अतिप्रेमे महाहर्षी. वर्धता झाली षोडशी वर्षे तया विप्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एकावरी एकाचा प्राण. न विसंबिती एक क्षण, अतिप्रेम परियेसा. ऐसे प्रेम असता देखा, व्याधी आली त्या बाळका. अनेक औषधे देता देखा, आरोग्य त्यासी न होय. न रुचे अन्न त्यासी, सदा राहे उपवासी. त्याची भार्या प्रीतीसी, आपण न घेई अन्न कदा. पुरुषावरी आपुला प्राण, करी नित्य उपोषण. पतीस देता औषध आपण, प्राशन करी परियेसा. येणे परी तीन वर्षेसी, व्याधी झाली क्षयासी. पतिव्रता स्त्री कैसी, पुरुषासवे कष्ट तसे. पुरुषदेह क्षीण झाला, आपण त्यासारखी अबला. तीर्थ घेवोनी चरणकमळा, काळक्रमी तया जवळी. दुर्गंधी झाला देह त्याचा, जवळी न ये वैद्य साचा. सुमनोभाव पतिव्रतेचा, न विसंबे क्षणभरी. जितुके अन्न पतीसी, तितुके ग्रास आपणासी. जे जे औषध त्यासी, आपण ते ते घेतसे. माता पिता दायाद गोती, सकळ तिसी निवारिती. पतिव्रता ज्ञानवंती, नायके बोल कवणाचे. दिव्यवस्त्रे आभरण, सकळ त्यजूनी भूषण. पुरुषावरी आपुला प्राण, काय सुख म्हणतसे. उभयतांची माता पिता महाधनिक तत्वता. पुत्रकन्येसी पाहता, अतिदुःख करीती परियेसा. अनेक जप अनुष्ठान, मंत्रविद्या महाहवन. अपरिमित ब्राह्मण भोजन करविती परियेसा. अनेक परीचे वैद्य येती, नानारस औषधे देती. शमन न होय कवणे रीती, महाव्याधी व्यापिली. पुसताती जोशियासी, पूजिती कुळदेवतेसी. काही केल्या पुत्रासी, आरोग्य कदा न होय. वैद्य म्हणती तये वेळी, नव्हे बरवे यासी अढळी.
राखील जरी चंद्रमौळी मनुष्य यत्न नव्हे आता. ऐसे ऐकोनी माता पिता दुःखे दाटोनी करीती चिंता. जयस्वामी जगन्नाथा दत्तात्रेय गुरुमूर्ती आराधोनी तुम्हासी पुत्र लाधलो संतोषी पापरूप आपणासी निधान केवी जिरेल. एकची पुत्र आमचे वंशी त्यासी जरी न राखिसी प्राणदेवो तया सरसी दत्तात्रेया स्वामिया. ऐसे नाना परी देखा दुःख करीती जननी जनका वारी तसे पुत्र ऐका माता पिता आलिंगोनी. म्हणे आपुले भोग सरले जितके ऋण तुम्हा दिधले अधिक घेऊ कैचे भले ऋणानुबंधन चुकेची. ऐसे म्हणता माता पिता दोघे झाली मूर्छागता पुत्रावरी लोळता महादुःखे करोनिया. म्हणती ताता पुत्रराया आमुची आशा झाली वाया पोषिसी आम्हा म्हणोनिया केला होता निश्चय. उबगोनी आम्हासी केवी तू जाऊ पाहसी वार्धक्यपणी आपणासी धर्म केवी तुझ घडे. ऐकोनिया तयांचे वचन विनवीतसे आक्रंदोन करणे ईश्वर आधीन मनुष्य यत्न न चाले. माता पिता यांचे ऋण एक घडीचे स्तनपान उत्तीर्ण काही केल्या न जाण जन्मांतरी येऊनिया. आपण जन्मलो तुमच्या उदरी कष्ट दाविले अतिभारी सौख्य न देखा निर्धारी ऐसा पापी आपण जाणा. आता दुःख न करणे परमार्थी दृष्टी देणे जैसे काही असे होणे ब्रह्मादिका न चुकेची. येणे परी जननी जनका संबोखित पुत्र निका तेणे परी स्त्रियेसी देखा सांगतसे परियेसा. म्हणे ऐक प्राणेश्वरी झाले आमुचे दिवसपुरी मज निमित्त कष्टलीस भारी वृथा गेले कष्ट तुझे. पूर्वजन्मीचा वैरी आपण तुजसी होते माझे ऋण म्हणोनी दधले जाण जन्मांतरीचे कष्ट देखा. जरी रहासी आमुचे घरी तुझ पोषितील बरवे परी तुझ वाटतील कष्टभारी जाई आपुल्या माहेरा. ऐसे तुझे सुंदरपण न लाधे आपण दैवहीन न राहे तुझे अहेवपण माझे अंग स्पर्शता. ऐकता पतीचे वचन मूर्छा आली तत्क्षण चरणी मस्तक ठेवून दुःख करी तये वेळी. म्हणे स्वामी प्राणेश्वरा तुम्ही मज का अव्हेरा तुम्हा सारिखी दातारा आणिक नाही गतिमज. जेथे असेल तुमचा देहो तेथे सवेची असो आपण पाहो मनी न करावा संदेहो समागमे येईन मी. ऐशी दोघांची बोलणी ऐकोनिया जनक जननी देह टाकोनिया धरणी दुःख करती आक्रोशे. उठवूनिया श्वशुरासी संबोखी तसे सासूसी न करावी चिंता मानसी पती आपुला वाचेल. विनवी तसे तये वेळी आम्हा राखील चंद्रमौळी पाठवा एखादिया स्थळी पती आपुला वाचेल.
सांगती लोक महिमा ख्याती श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरी वास करीती तया स्वामी पहावया. त्याचे दर्शन मात्रेसी आरोग्य होईल पतीसी, आम्हा पाठवा त्वरेसी म्हणोनी चरणी लागली. मानवले समस्तांसी माता पिता श्वशुरांसी, निरोप पुसून समस्तांसी निघती झाली तये वेळी. त्या रोगिया करोनी डोळी घेवोनी निघाली ती बाळी, विनवी तसे तये वेळी आपुलिया सासू श्वशुरांसी. स्थिर करोनी अंतःकरण सुखे रहावे दोघे जण, पती असे माझा प्राण राखील आमुची कुळदेवता. म्हणोनी सासू श्वशुरासी नमन करी प्रीतीसी, आशीर्वाद देती हर्षी अहेवपण स्थिर होय. तव दैवे तरी आता आमुचा पुत्र वाचो तत्वता, म्हणोनी बोलती उभयता आशीर्वाद देती क्षणोक्षणी. येणे परी पती सहित होती झाली मार्गस्थ, किंचित काळ मार्गक्रमित आली गाणगापुरासी. मार्गक्रमिता रोगियासी अधिक झाला त्रिदोषी, उतरता ग्रामदेशी अतिसंकट ओढवले. विचारिती श्री गुरुसी गेले होते संगमासी, जावे म्हणोनी दर्शनासी निघती झाली तये वेळी. पतिव्रता तये वेळी आली आपुले पतीजवळी, पहाती जाहली अंतकाळी प्राण गेला तत्क्षणी. आकांत करीती नारी लोळतसे धरणीवरी, भोस कोनी घ्यावया घेता सुरी वारिती मग जनलोक. आफळी शिरभूमीसी हाणी उर पाषाणेसी, केश मोकळे आक्रोशी प्रलापी तसे ती नारी. हा हा देवा काय जहाले कामज गायीसी गांजिले, आशा करोनिया आले राखिसी प्राण म्हणोनिया. पूजेसी जाता देऊळात पुढे देऊळ करी घात, ऐशी कानी न ऐकू माते दृष्टांत झाला आपणासी. उष्णकाळी तापोनी नरू ठाकोनी जाय छाया तरू, वृक्षची पडे घात थोरू त्यापरी झाले मज. तृषे करुनी पीडित जाय मनुष्य गंगेत, संधी सुसरी करी घात त्याची परी झाले मज. व्याघ्रभये पळे धेनू जाय आधार म्हणोनू, तेथे वधी तसे यवनू तयापरी झाले मज. ऐशी पापीण दैवहीन आपुल्या पतीचा घेतला प्राण, माता पितयांसी त्यजून घेवोनी आले विदेशी. येणे परी करिता दुःख पाहो आले ग्रामलोक, संबोधिती सकळिक अनेका परी करोनिया. वारिती नारी सुवासिनी कावो दुःख करिसी झणी, विचार करीवो अंतःकरणी होणार न चुके सकळिका. ऐसे म्हणती नरनारी तिजला दुःख झाले भारी, आठवी तसे परोपरी आपुले जन्मकर्म सकळ. ऐका हो तुम्ही माय बहिणी आता कैसी वाचू प्राणी, पतीस आले घेवोनी याची आस करोनिया.
आता कवणा शरण जाऊ, राखेल कोण माझा जीवू, प्राणेश्वर त्यजूनी केवू, वाचू म्हणतसे ते नारी. बाळपणी गौरीसी पूजा केली शंकरासी, विवाह होता परियेसी मंगळा गौरी पूजिली. चुडे कंकणाचे आशेनी पूजा केली म्या भवानी, सांगती माते सुवासिनी अनेक परिव्रतादिके. जे जे सांगती माते व्रत ते ते केले अखंडित, सर्व झाले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी. आता माझ्या हळदीसी चोर पडले गळे सरीसी, समस्त दिधले वन्हीसी कांकण कंचुकी परियेसा. कोठे गेले माझे पुण्य वृथा पूजिला गौरी रमण, कैसे केले मज निर्वाण ऐका माय बहिणी हो. केवी राहू आता आपण पती माझा होता प्राण, लोकांसारिखा नव्हे जाण प्राणेश्वर परियेसा. ऐसे नाना परी देखा पतिव्रता करी दुःखा, पतीचे पहातसे मुखा अनेक दुःख अधिक करी. आलिंगोनी प्रेतासी रुदन करी बहुवसी, आठवी आपुल्या पूर्व दिवसी पूर्वस्नेहतये वेळी. म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे त्यजिले माझिया करा, उबग आला तुम्हा थोरा म्हणोनी माते उपेक्षिले. कैसी आपण दैवहीन तटा खापरा लागता भिन्न, होतासी तू निधान आयुष्य उणे तुझे जहाले. तुमच्या माता पित्यासी सांडोनी आणिले परदेशी, जेणे परी श्रावणासी वधिले राजा दशरथे. तैसी तुमची जनकजननी तुम्हा आणिले त्यजूनी, तुमची वार्ता ऐकोनी दोघे प्राण त्यागतील. तिन्ही हत्या भरवसी घडल्या मज पापिणीसी, वैरिणी मी तुम्हासी पती घातकी सत्य जाणा. ऐशी पापिणी चांडाळी निंदिती लोक सकळी, प्राण घातले की मी बळी पती घातकी सत्य म्हणती मज. स्त्री नव्हे मी तुमची वैरी जैसी तिखट शस्त्रसुरी, वधिली तुमचे शरीरी घेतला प्राण आपण. माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हा जवळी, मुख पाहती अंतकाळी तयांसी विघ्न म्या केले. वृद्ध सासू सासऱ्यास पोसाल म्हणून होती आस, पुरला नाही त्यांचा सोस त्या ते सांडोनी केवी जाशी. एकुलते एक तुम्ही त्यासी उबगले ती पोसायासी, आम्हा कोठे ठेवूनी जासी प्राणेश्वरा दातारा. आता आपण कोठे जावे कोणी माते पोसावे, न सांगता बरवे निघोनी जासी प्राणेश्वरा. तू माझा प्राणेश्वरू तुझे महत्व केवी विसरू, लोकांसारिखा नभेसी नरू प्रतिपाळिले प्रिय भावे. कधी नेणे पृथक शयन वामहस्त उसेवीण, आता फुटले अंतःकरण केवी वाचू प्राणेश्वरा.
किती आठवू तुझे गुण, पती नव्हेसी माझा प्राण, सोडोनी जातोसी निर्वाण, कवणे परीने तुम्ही. आता कवणा घरी जाणे, कवण घेतील मम पोसणे, बालविधवा म्हणोनी घेणे, जन अपवाद ठेविती. एखादी बुद्धी न सांगता, त्यजिला प्राण आत्मनाथा, कोठे जावे आपण आता केशवपन करुनी. तव प्रेमे होते भरले, माता पितयांते विसरले, त्यांच्या गृही नाही गेले, बोलावणी नित्य येती. केवी जावो त्यांचिया घरा, उपेक्षसी प्राणेश्वरा, दैन्यवृत्ती दातारा, चित्त त्यांचे केवी करू. जोवरी होतासी तू छत्र, तो सर्वा ठाई मी पवित्र, मानिती सकळ इष्टमित्र, आता निंदा करतील. सासू श्वशुरापाशी जाण, माझे मुख पाहता मरण, गृह जहाले तो अरण्य, तुम्हा वीण प्राणेश्वरा. घेवोनी आले आरोग्यासी,
येथे ठेवोनी तुम्हासी,
केवी जावे घरासी, राक्षसिणी पापिणी. ऐसे आठवोनी अनेक परी, दुःख करी अपरंपारी, इतुके होता ते अवसरी, आला तेथे सिद्ध एक. भस्मांकित जटाधारी, रुद्राक्ष भूषणे अलंकारी, त्रिशूळ धरिला असे करी, येवोनी जवळी उभा ठेला. संबोखित असे तये वेळी, कावो प्रलय करीसी स्थूळी, जैसे लिहिले असे कपाळी, त्याच परी होतसे. पूर्वजन्मीचे तपफळ, लागले देहासी सकळ, वाया रडसी निर्फळ, शोक आता करू नको. आठ दिवस जरी तू रडसी, न येती प्राण प्रेतासी, जैसे लिहिले ललाटेसी, तयापरी घडे जाण. मूढपणे दुःख करीसी, समस्त मरणार तू जाणसी, कवण वाचला धरित्रीसी, सांगे आपणा म्हणतसे. आपुला म्हणसी प्राणेश्वर, कोठे उपजला तो नर, तुझा जन्म झाला येर, कवण तुझे माता पिता. पूर येता गंगे प्रती, नाना परीची काष्टे वाहती, येऊनी एके ठाई मिळती, फाकती आणिक चहूकडे. पाहे पा एक वृक्षावरी, येती पक्षी अपरंपारी, क्रमूनिया प्रहरचारी, जाती मागुती चहूकडे. तैसा संसार जाणणारी, कोण जन्मला आहे स्थिरी, माया मोहे कलत्रपुत्री, पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेणे, तैसाची हा देह जाण, स्थिर नव्हे या कारण, शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह, तत्संबंधी गुण पाहे, आपुले कर्म जैसे आहे तैसे गुण उद्भवती. गुणानुबंधे कर्मे घडती, कर्मासारिखी फळप्राप्ती, माया मोह याची रीती, मायामय संबंधे. माया संबंध माया गुण, उपजे सत्वरज तमो गुण, येणेची रीती तिन्ही जाण त्रिगुणात्मक अवधारा. याची संसार वर्तमानी समस्त कर्माचे आधीन प्राणी सुखदुःख आपुल्या गुणी भोगिजे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसांवरी देवांसी आयुष्य आहे जरी त्यांसी काळ न चुके परी मनुष्याचा पाडकाय. काळ सकळा कारण कर्माधीन देह जाण म्हणोनी कल्पावे अस्थिरपण पंचभूतात्मक देहासी. काळकर्म गुणाधीन पंचभूतात्मक देह जाण उपजता संतोष मन मेलिया दुःख न करावे. गर्भी जधी येताची नर नाश असे त्याचे बरोबर जैसे कर्म गुण येर मरण जनन परियेसा. कवणा मृत्यू पूर्ववयासी कवणा मृत्यू वार्धक्येसी जैसे आर्जव जासी त्याची परी घडतसे. पूर्वजन्मार्जिता सरसी भोगणे असे सुखदुःखासी कलत्रपुत्र अतिहर्षी पापपुण्यवश जाणा. आयुष्य सुखदुःख पापपुण्यानुसार लेख ललाटी लिहिले सुखदुःख अढळ असे सर्वांसी. एखादिया कर्मासी लांघिजेल पुण्यबळेसी देवदानव मनुष्यासी काळ न चुके सर्वथा. संसार म्हणजे स्वप्नापरी इंद्रजाल अवधारी मिथ्या जाणतयापरी दुःख आपण करू नये. शतसहस्र कोटी जन्मी तू कोणाची होतीस भामिनी वाया दुःख करिसी साजणी मूर्खपणे करोनिया. पंचभूतात्मक शरीर त्वचा शिरा मांसरुधिर मेदमज्जा अस्थिनर विष्ठा मूत्र श्लेष्मसंधी. ऐशा शरीर घोरात पाहाता काय असे स्वार्थ मळमूत्र भरले रक्त तया कारणे शोक करिसी. विचार पाहे पुढे आपुला कोणे परी मार्ग भला संसार सागर पाहिजे तरला तैसा मार्ग पाहे बाळे. येणे परी तियेसी बोधिता झाला तापसी ज्ञान झाले तियेसी सांडिला शोक तये वेळी. करजोडोनी तये वेळी माथा ठेविला चरणकमळी विनवी तसे करुणा बहाळी उद्धरावे स्वामी म्हणोनी. कवण मार्ग आपणासी जैसा स्वामी निरोपदेसी जनक जननी तू आम्हासी तारी तारी म्हणतसे. कवणे प्रकारे आपण तरेन मी भवार्ण तुझा निरोप मी करीन म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन सांगे योगी प्रसन्न वदन बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियेचे. म्हणे सरस्वती गंगाधर त्याचे वचनी विस्तार ऐकता होय पाप दूर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृत. विप्ररोगी झाला मृत तयासी पावला गुरुनाथ तारावया कारणे. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मृतद्विजभार्या शोको नाम त्रिंशत्तमोऽध्यायः.
श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.